नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. इंडियन Coast गार्ड भारतीय तटरक्षक दल भरती दोन हजार चोवीस. तर पहा मित्रांनो, भारतीय तटरक्षक दलात मित्रांनो जागा वाढल्या आहे. याच्या अगोदर मित्रांनो दोनशे साठ जागांसाठीच मित्रांनो भारतीय तटरक्षक दल भरती निघाली होती, पण यामध्ये मित्रांनो सत्तर जागा वाढल्या आहे. तर टोटल तीनशे तीस जागांसाठी मित्रांनो तटरक्षक दलात भरती चालू आहे आणि या भरतीचे जे फॉर्म आहे हे मित्रांनो चालूच आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून फॉर्म भरणे सुरू झाले आहे आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. तर तुम्ही या भरतीमध्ये बारावी पासवर फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर भारतीय तटरक्षक दल भरतीमध्ये मित्रांनो सिलेक्शन होण्यास जास्त चान्सेस आहे. मी तुम्हाला असं का सांगत आहे, कारण की या भरतीमध्ये मित्रांनो लेखी परीक्षामध्ये जे मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर जे मित्रांनो दुसरं जे आहे मित्रांनो यामध्ये जे पासिंग आहे तर एस सी एस टी कॅटेगरीसाठी मित्रांनो पासिंग हे फक्त साठपैकी सत्तावीस आहे. त्याचबरोबर general O B C W S कॅटेगरीसाठी साठपैकी पासिंग फक्त तीस आहे. आणि दुसऱ्या पेपरले जर आपण पासिंगचा जर विचार केला तर दुसऱ्या पेपरमध्ये पन्नासपैकी जे आहे एस सी एस टी कॅटेगरीसाठी पासिंग फक्त सतरा आहे. त्याचबरोबर general O B C E W S कॅटेगरीसाठी जे पासिंग आहे मित्रांनो हे पन्नासपैकी फक्त वीस आहे. ठीक आहे, तर खूप कमी एवढी पासिंग ठेवण्यात आले आणि जास्त मित्रांनो सिलेक्शन होण्यास जास्त चान्सेस आहे, कारण की दोन्ही पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे, पासिंगसुद्धा खूप कमी ठेवण्यात आलेली आहे या भरतीमध्ये. आणि ही जी भरती आहे मित्रांनो इंडियन Coast गार्ड भारतीय तटरक्षक दल ही मित्रांनो परमनंट भरती आहे, असं नाही की बा अग्निवीर अंतर्गत येते, रेग्युलर भरती आहे मित्रांनो. पगारसुद्धा तुम्हाला एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभरच्या दरम्यान मिळणार आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला असे सुद्धा कमेंट होते की सर भारतीय तटरक्षक दल भरतीसाठी सर्वात चांगलं पुस्तक कोणतं आहे, यावर एक व्हिडिओ बनवा. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याबद्दल सुद्धा सांगणार आहे की भारतीय तटरक्षक दल भरतीसाठी सर्वात चांगलं पुस्तक कोणतं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर जे मित्रांनो या भरतीमध्ये सिलेक्शन प्रोसेस काय काय, ठीक आहे, सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे की ग्राउंड होणार आहे, ग्राउंड किती असणार आहे, उंची किती असणार आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भारतीय तटरक्षक दल भरतीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून दहावी आणि बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा, भारतीय तटरक्षक दल भरती चालू आहे मित्रांनो तीनशे तीस जागांसाठी आणि या भरतीसाठी मित्रांनो शिक्षण हे बारावी पास पाहिजे तुम्ही आणि बारावीमध्ये तुम्हाला गणित आणि भौतिकशास्त्र विषय असला पाहिजे. त्याचबरोबर तीनशे साठ जागा आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. तर या भरतीमध्ये वयोमर्यादा हे मित्रांनो अठरा ते बावीस ठेवण्यात आला आणि एस सी एस टी कॅटेगरीच्या मुलांना पाच वर्ष सूट आहे, ओबीसी कॅटेगरीच्या मुलांना तीन वर्ष सूट आहे. तर एस सी एस टी कॅटेगरीची मुलं अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात, ओबीसी कॅटेगरीची मुलं अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि फीचा जर विचार केला तर जनरल ओबीसी डब्ल्यू कॅटेगरीसाठी तीनशे रुपये फी ठेवण्यात आली आहे. एस सी एस टी कॅटेगरीसाठी या भरतीमध्ये फी नाही आहे. तर तुम्ही जर मित्रांनो एस सी एस टी कॅटेगरीची मुलं असाल तर आवर्जून फॉर्म भरा, कारण की फी यामध्ये ठेवण्यात आली नाही आहे. ठीक आहे, तर नक्कीच फॉर्म भरा, कारण की फी यामध्ये एस सी एस टी कॅटेगरीसाठी फी नाही आहे. ठीक आहे, त्याचबरोबर या भरतीमध्ये जर आपण सिलेक्शन प्रोसेसचा जर विचार केला तर सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा दोन होणार आहे तुमची, एक लक्षात ठेवा. सर्वात आधी पहिली लेखी परीक्षा, नंतर दुसरी लेखी परीक्षा, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं ग्राउंड, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल आणि पाचवं आणखीन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, तर सर्वात पहिल्या टप्प्यामध्ये जे मित्रांनो तुमचं यामध्ये लेखी परीक्षा आहे, तर सर्वात आधी तुमचा पेपर होणार आहे साठ मार्काचा, ज्यामध्ये पहा परीक्षेला जे प्रश्न विचारले जाणार आहे तर पहा गणिताचे वीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, रिझनिंग बुद्धिमत्ता चाचणीचे मित्रांनो दहा प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, सायन्स विज्ञानचे जे मित्रांनो या ठिकाणी दहा प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, इंग्रजी ग्रामरचे पंधरा प्रश्न, त्याचबरोबर जनरल नॉलेजचे पाच प्रश्न आणि तुम्हाला मित्रांनो साठ प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि तुम्हाला पेपरसाठी टायमिंग पंचेचाळीस मिनिटाचा भेटणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग नाही, तर नक्कीच तुक्के मारता पूर्ण प्र पेपर मित्रांनो सोडून येतात. ठीक आहे, तर पहा तुमचा जो पेपर आहे हा मित्रांनो मार्च एप्रिल महिन्यामध्ये तुमचा पेपर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर एप्रिल महिन्यामध्ये भारतीय तटरक्षक दल भरतीचा पेपर आहे. तर सर्वात आधी तुमचा साठ मार्काचा पेपर होणार आहे आणि साठमध्ये जर मित्रांनो तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीचे मुलं असाल आणि साठपैकी तुम्हाला यामध्ये सत्तावीस मार्क पडले तर तुम्ही पहिली लेखी परीक्षा पास आहे. तुम्ही जर general O B C W S कॅटेगरीचे मुलं असाल आणि तुम्हाला साठपैकी जर यामध्ये तीस मार्क पडले तर तुम्ही पहिली लेखी परीक्षा पास होणार आहे. पासिंग मित्रांनो खूप कमी ठेवण्यात आलं आहे, जास्त मित्रांनो सिलेक्शन होण्यात जास्त चान्सेस आहे. तर पहिल्या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही, तर तुक्के मारायचे. ठीक आहे, जे आलं नाही ते सुद्धा सोडून द्यायचं, कारण की यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. निगेटिव्ह मार्किंग असते तर जे आपले प्रश्न बरोबर असते ते जे मित्रांनो मायनस झाले असते, तर निगेटिव्ह मार्किंग नाही तर पूर्ण तुक्के मारून देतात. तर ज्यांनी अभ्यासही केला असेल तर पूर्ण मारून देतात, एक लक्षात ठेवा. ठीक आहे, तर पेपर पूर्ण सोडायचा आहे, साठ प्रश्न सोडून यायचे. त्यानंतर तुमचा मित्रांनो यामध्ये दुसरा पेपर होणार आहे. सर्वात आधी पहिला पेपर साठ मार्काचा होणार आहे, त्यानंतर दुसरा जो पेपर होणार आहे तुमचा हा होणार आहे मित्रांनो पन्नास मार्काचा. आणि ही जी भरती आहे ही जी डीची भरती आहे मित्रांनो. ठीक आहे, तर डी बीची सुद्धा भरती येणार आहे, एक लक्षात ठेवा. दहावी पास करिता यामध्ये जागा वाढत आहे. ठीक आहे, आता भरती होती तर आणखीन त्यामध्ये सत्तर जागा वाढल्या, तसंच मित्रांनो यामध्ये आणखीन जागा वाढणार आहे डी बीसाठी. ठीक आहे, तर त्यानंतर मित्रांनो तुमची यामध्ये दुसरी लेखी परीक्षा होणार आहे, ज्यामध्ये पन्नास मार्काचा तुमचा पेपर असणार आहे दुसऱ्या पेपरमध्ये. त्यामध्ये गणिताचे मित्रांनो पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, फिजिक्सचे यामध्ये पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल तुम्हाला मित्रांनो तीस मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर पन्नास मार्काचा तुमचा दुसरा पेपर होणार आहे आणि पन्नासमध्ये जे पासिंग आहे तर तुम्ही जर एस सी एस टी कॅटेगरीचे मुलं असाल आणि पन्नासपैकी तुम्हाला सतरा मार्क जरी पडले तर तुम्ही लेखी परीक्षा पास असणार आहे. तुम्ही जर general O B C W S कॅटेगरीचे मुलं असाल आणि तुम्हाला पन्नासपैकी जर मित्रांनो वीस मार्क जरी पडले तर तुम्ही लेखी परीक्षा पास होणार आहे. तर एवढं यामध्ये जे मित्रांनो पासिंग ठेवण्यात आले, खूप कमी यामध्ये पासिंग ठेवण्यात आले आहे. तर दुसऱ्या पेपरमध्ये सुद्धा निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. पन्नास मार्काचा पेपर असणार आहे दुसरा, त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही, पासिंगसुद्धा खूप कमी आहे. तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुक्के मारायचे आहे, ते सुद्धा मित्रांनो पूर्ण प्रश्न पेपर तुम्हाला सोडून यायचा पन्नासही मार्काचा. ठीक आहे, तर सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा झाल्यावर मित्रांनो दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं होणार आहे यामध्ये ग्राउंड.
तर ग्राउंडमध्ये पहा, यामध्ये मित्रांनो ग्राउंडसुद्धा खूप कमी आहे. तर या भरतीमध्ये सोळाशे मीटर रनिंग आहे आणि सोळाशे मीटर रनिंगसाठी तुम्हाला सात मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. त्याचबरोबर दुसरा जो इव्हेंट आहे तो आहे मित्रांनो वीस तुम्हाला उठक बैठक मारावी लागणार आहे. तिसरा जो इव्हेंट आहे तो आहे मित्रांनो तुम्हाला दहा पुलअप्स मारावे लागणार आहे. त्याचबरोबर उंची तुमची जी आहे, उंची तुमची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर भरली पाहिजे, छाती सत्याहत्तर सेंटीमीटर भरली पाहिजे. ठीक आहे, तर एवढं यामध्ये ग्राउंड आहे. ठीक आहे, तर सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे ज्यामध्ये सोळाशे मीटर रनिंग आहे. त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल आणि पाचवं सुद्धा मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे भारतीय तटरक्षक दल भरतीची. ठीक आहे, तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांची मला वारंवार कमेंट होती की सर भारतीय तटरक्षक दल भरतीसाठी पुस्तक सांगा कोणतं घेऊ. तर पहा, जे पण मुले मित्रांनो भारतीय तटरक्षक दल भरतीची तयारी करत असाल महाराष्ट्रातले, तर पहा मित्रांनो अरिहंत पब्लिकेशनचं तुम्ही पुस्तक ऑर्डर करून घ्या. जे पण ज्यांनासुद्धा या भरतीमध्ये खरंच सिलेक्शन घ्यायचं असेल भारतीय तटरक्षक दल भरतीमध्ये, तर तुम्ही मित्रांनो हे जे पुस्तक आहे हे फ्लिपकार्टवरून ऑर्डर करू शकता, स्क्रीनवर बघू शकता तुम्ही. तर अरिहंत पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे मित्रांनो, तर या एकाच पुस्तकातून तुमची संपूर्ण तयारी होणार आहे. ठीक आहे, तर जे पण मुले या भरतीला घेऊन सिरियसला असाल तर तुम्ही या पुस्तकातून मित्रांनो अभ्यास करू शकता किंवा मग तुम्हाला जे वाटते ते पुस्तक मित्रांनो तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट होते की सर पुस्तक सांगा पुस्तक सांगा, तर अभ्याससुद्धा करा. तर आतापासून तयारी चालू ठेवा, आतापासून अभ्यास चालू ठेवा, कारण की तुमचा जो पेपर आहे मित्रांनो हा मार्च महिन्यामध्ये आहे. ठीक आहे, तर इथून मित्रांनो तुमच्याजवळ फक्त एक दोन महिने राहिलेले आहे. ठीक आहे, तर आतापासून अभ्यासाला लागा, आतापासून तयारीला लागा, आतापासून मित्रांनो अभ्यास करा, सहा सहा घंटे आठ आठ घंटे अभ्यास करा. ठीक आहे, जे पण मुले भारतीय तटरक्षक दल भरतीला घेऊन सिरियसली असाल तर आतापासून तयारी चालू करा, आतापासून अभ्यास चालू करा. ठीक आहे, सोशल मीडियापासून दूर राहा, कारण की काय आहे की जवळच मित्रांनो तुमचा पेपर आहे, एक दोन महिनेच राहिले फक्त पेपरसाठी. ठीक आहे, तर पेपरला टाईम द्या, तुम्ही अभ्यास करा. ठीक आहे, आतापासून. त्याचबरोबर दहावी पास करिता सुद्धा मित्रांनो भारतीय तटरक्षक दल भरती डी बी पदासाठी भरती येणार आहे आणि ही जी भरती आहे मित्रांनो मार्च महिन्यामध्ये मार्च मार्च महिन्यापर्यंत येणार आहे, फेब्रुवारी ते मार्च महिन्यापर्यंत. ठीक आहे, तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, भारतीय तटरक्षक दल भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.